एक दिवस एका वडिलांनी त्याच्या मुलाला प्रश्न विचारला की बाबू म्हणला, सांग बरं, 5 मोठे की 1 मोठा? मुलगा साहजिकच शाळेमध्ये शिकलेला होता. तो म्हणाला, बाबा 5 मोठे. बाबा म्हणाले, विचार करून सांग. हो म्हणले बाबा, कालच शिक्षक दिन साजरा केला आम्ही, मला माहिती आहे 5च मोठे असतात. बाबा म्हणतात, खरं सांग, 5 मोठे की 1 मोठा? विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना समजायचं त्यांना समजलं असेल. जर तुम्ही शासनाकडे अमकं द्या, ढमकं द्या, टमकं द्या, हे द्या, ते द्या असं म्हणत जर फिरसाल तर त्याच्यापेक्षा 5 जणांनी 5 मागण्या केल्यापेक्षा 5 जणांनी जर एकच मागणी केली तर ती यशस्वी होऊ शकते. हीच जे सूत्र आहे, हे जे सूत्र आहे यशाचं सूत्र, हे जीवनामध्ये वापरता येते, संघटनेमध्ये वापरता येते, ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये सुद्धा वापरता येते. फक्त वापरले गेलं पाहिजे तर यश मिळेल, अन्यथा घरीच बसण्याची वेळ आता आलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की अभिलालदादा देवरे यांच्या आंदोलनानंतर, उपोषणानंतर त्या ठिकाणी आयुक्तांचं पत्र, खऱ्या अर्थानं त्यांचं उत्तर, त्यांचा संदेश प्राप्त होणं अपेक्षित होतं. ज्यावेळेला जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून हे पत्र मुंबईच्या मुख्य आयुक्तांना पाठवण्यात आलं, तर त्यांच्या वतीनं हे पत्र पुन्हा एकदा धुळे जिल्ह्यामध्ये त्यांच्या आयुक्तांना आलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत हे पत्र अभिलालदादा देवरे यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यांनी जे पत्र पाठवलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे, मुख्य आयुक्तांनी जे पाठवलेलं पत्र आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्हाला नोकरी मिळणार नाही. ठीक आहे, तुम्हाला नोकरी मिळणार नाही असं त्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे. आता त्याच्यामुळं प्रश्न असा निर्माण झालेला आहे की आपलं प्रशिक्षणार्थी बांधवांचं पुढील भवितव्य काय? निवडणूक आली, सरकारला पाहिजे होतं की पुन्हा एकदा त्यांना सत्तेमध्ये बसायचं होतं, म्हणून त्यांनी IAS अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या सूचनेनुसार कदाचित ही योजना आणलेली असावी. त्यामध्ये सरकारी आस्थापनांचा समावेश केला. सरकारी आस्थापनांचा समावेश केल्याच्या नंतर आज आता हा प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर प्रश्न उद्भवला आहे की ह्या प्रशिक्षणाचं करायचं काय? त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी जी मागणी आहे की तुम्ही आम्हाला एकतर नोकरी द्या, आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, आम्हाला मानधन तत्वावरती घ्या, रोजंदारी तत्वावरती घ्या, कंत्राटी पद्धतीवरती घ्या, कशाही पद्धतीनं आम्हाला सरकारी सेवेमध्ये किंवा सरकारी कार्यामध्ये समाविष्ट करून घ्या. परंतु शासन म्हणतंय की नाही. हे कशामुळं होतंय? तर असंच विस्कटल्यामुळं. आता ही विस्कटलेली घडी जर पुन्हा एकदा बसवायची असेल तर ज्यांना रोजगार पाहिजे असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येणं अपेक्षित आहे. अन्यथा एखादं मडं जर उचलून न्यायचं असलं तरीसुद्धा 5च माणसांची आवश्यकता असते, परंतु एकटा वाघ हा पूर्ण जंगलावरती राज्य करू शकतो हे आपल्याला माहिती आहे. मग आपला प्रशिक्षणार्थी जर खरंच स्वतःला वाघ समजत असेल तर या वाघाने आता कुठंतरी घरामध्ये न लपता स्वतःची लढाई स्वतः लढण्याची वेळ आलेली आहे.
भगतसिंगांचं वाक्य मला आठवतं. भगतसिंग असे म्हणतात की जिंदगी तो अपने दम पर जी जाती है, औरों के कंधों पर तो बस जनाजे उठा करते हैं. दुसऱ्याच्या खांद्यावरती फक्त आपली तिरडी किंवा मयत उठतानाच चांगली वाटते, अन्यथा मग स्वतःचे बाहू जर सशक्त असतील तर मग स्वतःची लढाई आपण स्वतः लढण्यासाठी सक्षम नाही का, हा प्रश्न मला प्रशिक्षणार्थी बांधवांना विचारायचा आहे. किंवा मग जे आपल्यासाठी लढत आहेत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्याची गरज तुम्हाला वाटत नाही का? मी तुम्हाला खंबीरपणानं सांगतो की जे जे माणसं म्हणून या आंदोलनामध्ये आलेले आहेत, जे जे नेतृत्व निर्माण झालं त्या नेतृत्वाच्या पाठीमागे जरी प्रशिक्षणार्थी बांधव हे खंबीरपणे उभे राहिले असते तरीसुद्धा हे यशस्वी झाले असते. परंतु एक सुंदर गीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वावरती आधारित. त्यांनी समाजाला विचार दिला आणि मग त्यांनी दिलेल्या संघटनेमध्ये ज्या वेळेला नंतरच्या काळामध्ये गटतट निर्माण झाले तर त्यावेळेला कोणीतरी गाणं लिहिलं होतं की भीम के लगते जिगर आधे इधर आधे उधर. ही परिस्थिती दुर्दैवानं म्हणा कुठेतरी समाजामध्ये निर्माण झाली. ती आपल्याही बाबतीमध्ये निर्माण होत आहे का? आणि जर ती होत असेल तर मग आता आपल्याला एकत्रित येण्याची वेळ आलेली आहे. कारण की आता जर एक आलो नाही तर आपलं भवितव्य काहीच नाही. कारण की मुख्य आयुक्तांनी पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामुळं मी विद्यार्थ्यांना विनंती करेल की आता तरी बंद करा हे फालतूचं राजकारण, आता तरी बंद करा ह्या फालतूच्या चर्चा, आता तरी बंद करा हे व्हॉट्सअपवरची मेसेज, आता तरी बंद करा निव्वळच्या वायफळ चर्चा, आता तरी बंद करा. बंद करा एकमेकांवरती टीका करणं. ह्या सगळ्या गोष्टी बंद करून सुरू काय करायचं असेल तर एकत्रित येण्याचा मनसुबा आता चालू करा, एकत्रित येण्याचा निर्णय चालू करा, एकत्रित यायला लागा. जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आपण जसं पूर्वी आपल्या आमदार खासदारांना घेरलं होतं, मंत्री महोदयांना घेरून त्यांना निवेदनं दिली होती आणि सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करायला सांगितलेला होता. आता ती वेळ आलेली आहे. ते जर केलं तरच आपल्याला काहीतरी होईल, अन्यथा अभिलाल दादा देवरे सांगतातच की ज्याला गरज असेल तो इथे येईल, ज्याला गरज नाही ते घरीच राहतील. आणि खरी गोष्ट आहे ना, स्पर्धा परीक्षांची विद्यार्थी अनेक वर्षांपासून करतात, त्यांना काही तात्काळ यश मिळत नाही. आपल्याला ह्या 11 महिन्याचं प्रशिक्षण मिळालं, प्रशिक्षणासोबत विद्यावेतनसुद्धा मिळालं. ठीक आहे, अनेक विद्यार्थ्यांचे पगार झालेले नाहीत, परंतु सरकारचं काम असंच असतं. सरकारी काम 6 महिने थांब, त्याला थोडासा वेळ लागेल, परंतु ते पैसे तुमचे कुठेही जाणार नाहीत. त्यामध्ये काही तांत्रिक बाबी, काही क्लिष्ट प्रक्रिया आल्यामुळं तुमच्या विद्यावेतनास विलंब होत आहे, तुमच्या रिजॉईनिंगसाठी सुद्धा विलंब होत आहे.
परंतु हे काही कायमस्वरूपी राहणार नाही. मग जितना बडा संघर्ष होगा उतनी ही बडी जीत होगी हे आपण वारंवार ऐकतो. गवत हे उगवायला फार वेळ लागत नाही. गांजर गवत जन्म तर त्याचा जन्मही लवकर होतो, त्याचं नंतरचा जो कार्यकाळ असतो तो लगेच संपून जातो, बरोबर की नाही? परंतु वडाचं झाड लागायला वेळ लागते. मग तो एकदा का लागला की ते हजारो वर्ष टिकतं. अगदी तशाच पद्धतीनं कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा लढा सहजासहजी तुम्ही जिंकणार आहात तर तुम्ही भ्रमामध्ये आहात, हे तुम्हाला सांगण्यास मला काहीसुद्धा वाटत नाही. जी वस्तुस्थिती ती सांगितली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, आज गुरुजन चॅनल चालतंय. अनेकांना वाटतं की ही योजना बंद झाली की मग आपण सगळे घरी जाणार. पण मला एक सांगा प्रशिक्षणार्थी बांधवांनो, की नेतृत्व किती दिवस राहणार आहे? जोपर्यंत प्रशिक्षणार्थी आहेत तोपर्यंत. आणि प्रशिक्षणार्थी किती दिवस राहणार आहेत? तर जोपर्यंत नेतृत्व राहणार आहे तोपर्यंत. त्यामुळे दोन्ही गोष्टी एकमेकास पूरक आहेत. म्हणून माझी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती भावांनो, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तुमचा कार्यकाळ संपून काही दिवस झाले असतील तरीसुद्धा तुम्हाला आता संधी आहे की ह्या लढ्यामध्ये स्वतः सहभागी होण्याची. आतापर्यंत तुम्हाला सुट्ट्या भेटत नव्हत्या, पण आता भेटू शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपायचा बाकी आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती आहे की तुमचं 2-4 दिवसाचं विद्यावेतन जर समजा एखाद्या आंदोलनामुळे जर जात असेल तर राहू द्या ना. संविधानिक मार्गाने जर तुम्ही आंदोलन करत असाल तर तुमच्यावरती कुठेही गुन्हे वगैरे नोंद होत नसतात, ठीक आहे. परंतु ते आंदोलन हे संविधानिक मार्गाने झालं पाहिजे आणि ती करण्याची जर क्षमता तुमच्यामध्ये असेल, तुमची इच्छा असेल, तर मला असं वाटतं की तुम्हाला रोजगार घेण्यापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. शेवटी पुन्हा एकदा सर्वांना हात जोडून कळकळीची नम्र विनंती बाबांनो की आपलं भवितव्य जर सुखाचं करायचं असेल तर निघा आता तरी घराच्या बाहेर, हा लढा लढा आणि यश मिळवा. अन्यथा 11 महिन्यामध्ये आपल्याला घर बसल्या कोणीही काहीही आणून देणार नाही. वेळ ही सर्वात बलवान असते. वेळ हातची निघून गेल्याच्या नंतर आपल्याला कळेल की अरे राव, त्यावेळेला मी त्यावेळेचं उपयोजन व्यवस्थित केलं असतं तर आज ही वेळ आली नसती. बाकी काय म्हणते तुमची वेळ, मला कमेंट करून नक्की कळवा. काळजी घ्या. धन्यवाद.